कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण पूर्वेतील विकसित भारत संकल्प यात्रेला शुभारंभ ड प्रभाग क्षेत्र कार्यालयाच्या प्रांगणात आज करण्यात आला आहे. यावेळी भारत सरकारच्या सहसचिव बसंत गर्ग, कल्याण पूर्व आमदार गणपत गायकवाड, केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखण यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी वर्ग तसेच नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी नागरिकांसाठी ड प्रभाग कार्यालयाच्या प्रांगणात Ayushman Bharat digital health card, राष्ट्रीय क्षयरोग कार्यक्रम, पीएम स्वनिधी योजना, उज्ज्वला योजना, आरोग्य तपासणी, विविध शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शासनाच्या डिजिटल वाहनावर लावण्यात आलेल्या मोठ्या स्क्रीनद्वारे शासनाच्या विविध योजनांची माहिती चित्रफितीच्या माध्यमातून उपस्थितांना देण्यात आली. शासनाची डी डिजिटल व्हॅन पाच डिसेंबर ते सात डिसेंबर या कालावधीत महानगरपालिकेच्या प्रभागातील लाभार्थ्यांना शासकीय योजनांची माहिती उपलब्ध करून देणार आहे.
आज आयुष्यमान योजना, त्याच्यानंतर अनेक साऱ्या अशा योजना आहेत की आरोग्याविषयी असतील किंवा सर्वसामान्य लोकांना जे नाका कामगार आहेत त्यांच्यासाठी अशा ब त्याच्यानंतर घरेलू कामगार आहेत, हातगाडीवाले आहेत, भाजी विक्रेते आहेत, अशा यांच्यासाठी ज्या विविध योजना होत्या त्या योजनांचा कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी आज केलं होतं. खरं तर ही योजना लोकांच्या घरापर्यंत पोचावी, कौशल्य विकास असेल किंवा अजून काही योजना असतील, या योजना सर्व घरापर्यंत पोचल्या पाहिजेत. सर्वसामान्य माणसाला आता आरोग्याच्या विषयी जर आपण बघितलं असेल तर पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार होतात आणि बरेचसे हॉस्पिटल आहेत त्यांची नावं लोकांपर्यंत पोचत नाही किंवा ह्या योजना लोकांपर्यंत पोचत नाही. त्याच्यामुळं काही सर्वसामान्य लोकं असतात, ऑपरेशन असेल किंवा कुठला आजार असेल तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेतात, पण त्या योजना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा केंद्र शासनाने राज्य शासनाने सुरू केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे ह्या सर्व योजनांची माहिती आणि योजनांचा लाभ लोकांना लाभ घेता यावा म्हणून ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. मी मोदी साहेबांचं मनापासून आभार मानेन आणि तसेच आपले कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या वतीने ह्या योजना घरोघरी पोचवण्यासाठी हे काम पुढच्या काही काळापर्यंत चालू राहणार आहे आणि असंच काम चालू राहिल्याच्या नंतर देशामध्ये जी गरिबी आहे किंवा मध्यमवर्गीय लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होतील.
इस शादी सीजन पर सचिन लाइफस्टाइल आपके लिए लेकर आया है शादी के लिए कपड़ों की भरपूर variety, wedding collection, kids collection, ladies wear, gents wear. नई वैरायटी पर पाए पंद्रह प्रतिशत तक का डिस्काउंट.
तो हो जाइए तैयार इस शादी सीजन के लिए सचिन लाइफस्टाइल के साथ। और अब हमारी शाखा उपलब्ध है सचिन एंटरप्राइजेस, रामेश्वरी, Nagpur. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोड़ी रोड, रामनगर, Nagpur.